कृष्ण हरी माऊली. मी सुमन जाधव. मी एक ब भजन म्हणते नामदेव महाराजाचं. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. साडी चोळी रागाईला, साडी चोळी रजाईला, अंगड टोपडे बाळाला, अंगड टोपडे बाळाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. हळदी कुंक वाचवाना, हळदी कुंक वाचवाना, आली रुक्मिण घेऊन, आली रुक्मिण घेऊन. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. माझ्या जीवाच्या जीवू लगा, माझ्या जीवाच्या जीवू लगा, नाव काय ठेवू सांगा, नाम काय ठेवू सांगा. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. जनी मने पांडुरंगा, जनी मने पांडुरंगा, नाव नारायण ठेवा, नाव नारायण ठेवा. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. नामदेवा पुत्र झाला, भेटू यावे बारशाला. धन्यवाद. माझं भजन जर तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा.